नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आजचा आपला एक विशेष व्हिडिओ आहे. तुम्ही जर कायद्यानुसार कायद्यानं जर काम करत असशीला तर तुम्हाला कायद्यानंच न्याय मिळत असतो. आणि मग आपण डेटा बनवण्यासाठी जळगाव आर टी ओला तीन पत्र लिहिलेली होती आणि त्यात आपण एका पत्रात अशी माहिती मागितलेली होती की एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या कार्यालयात पकडलेली जप्त केलेली वाहनं किती आहेत. तर त्यांनी जरा काय माहिती चुकीची दिली होती तिन्ही पत्रांची, तर आपण मग अपील केलेलं होतं त्यांना. आणि अपिलाची तारीख होती एकोणतीस पाच. आता मी काय जळगावला अपीलला गेलो नाही सुनावणीसाठी, काय बाकीची काय कारणं होती. शिवाय अठ्ठावीस तारखेला बोरोली आर टी ओमध्ये अपी अपिलाची बी सुनावणी होती आणि माझ्या काय कामामुळं मी तिकडे जळगावला गेलो नाही. परंतु मग तिथं कायद्यानुसार हे अपील असल्यामुळं तिथं त्या अपीलची सुनावणी झाली आणि आज आपणाला पोस्टानं हा निकाल आलेला आहे. तिथं त्यांनी जी सुनावणी घेतलेली होती, आता आपण अपीलदारच हजर नव्हता, त्याच्यामुळं तिथं सुनावणी झाली आणि त्या सुनावणीतून आपणाला जळगाव आर टी ओनं आता उत्कृष्ट प्रकारे माहिती दिलेली आहे. आपण एका पारदर्शकतेसाठी ही माहिती मागितलेली होती आणि त्यांनी चुकीची माहिती दिलेली होती. समजा काहीतरी उत्तरं देऊन असे चालत नसतात, पण अपीलला आपण गेलो नव्हतो, हजर बी राहिलो नव्हतो, म्हणजे माझ्या काही कारणामुळं मी गेलो नव्हतो, परंतु एक एकोणतीस पाचला ते अपील होतं. तर त्यांनी आता आपणाला आज पोस्टानं अपिलाचा निकाल पाठवलेला आहे की त्यांनी आता निकालातनं आपणाला माहितीच पाठवलेली आहे. सुनावणी झाली तिथं आणि पण निर्णय मात्र आपल्या बगलनंच त्यांनी दिलेला आहे, कारण त्यांनी कुठलीच माहिती दिली नव्हती. तर त्यांच्याकडं पकडलेली वाहनं एकशे चौऱ्याऐंशी जप्त केलेली वाहनं आहेत आणि अगोदर उडवाउडवीची उत्तर दिलेली होती आणि आपल्या कार्यालयात जी माहिती आहे ती द्यायची असते. आणि मग ते अपिलाची सुनावणी झाल्यानंतर त्यांना आज आपणाला पोस्टानं अपिलाचा निकाल आलेला आहे. निकाल आपल्या बगलनंच आलेला आहे. त्यांच्याकडं एकशे चौऱ्याऐंशी वाहनं ही जप्त केलेली आहेत आणि मग त्याच्यात त्यांनी वर्गवारी दिलेली आहे. ट्रक, जड वाहने व मध्यम हलकी वाहने एकशे नऊ आहेत, स्कूल व्हॅन चार आहेत, टॅक्सी पाच आहेत, खाजगी बस सात आहेत, खाजगी प्रवासी वाहनं सत्तावीस आहेत आणि ऑटो रिक्षा ह्या बत्तीस आहेत जळगाव आर टी ओला जप्त केलेल्या. अशी ही एकशे चौऱ्याऐंशी वाहनं शासन दरबारी ही धूळ खात पडलेलीच आहेत. आता ही ह्या वाहनांचं काय करायचं याच्यासाठी जो स्क्रॅपिंग ॲक्ट ॲक्टमधला हा विषय होता. तर अपील झालेलं त्याचं हे निकाल बघा. आता निकाल तुम्हीच वाचा.
माहिती अधिकारी उपरा अधिकारी जळगाव त्यांनी असा वस्तुस्थिती काय बघितली. शामराव mokashi यांनी बारा चार दोन हजार चोवीस कार्यालयास पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी अर्ज प्राप्त झाला आणि अर्जाची पार्श्वभूमी उपरोक्त कार्यालयाच्या वाहन तपासणीवेळी किती वाहने एकतीस मार्च दोन जमा केलेली आहेत, जी ही अशी माहिती मागितलेली होती आणि मग त्यांनी निर्णय दिला. एकोणतीस पाच दोन हजार चोवीसला अपीलची दुपारी तीन वाजता सुनावणी ठेवण्यात आलेली होती. तसं आपल्याला पत्रही मिळाले होतं आणि आपण तसं जाहीरही केलेलं होतं जाणार म्हणून, पण काय कारणामुळं मला जाता आलं नाही. तरी हजर नसताना सुद्धा निकाल हा आपल्या बगलेनं लागलेला आहे. तर निर्णय पहा. प्रथम सुनावणीस जनमाहिती अधिकारी उपस्थित आहेत, तसेच अपिलार्थी हे सुनावणीस हजर नाहीत, अनुपस्थित आहेत. सदर प्रकरणात अपिलार्थी यांच्या मूळ अर्जातील मजकुराचे अवलोकन केले, म्हणजे जो आपला अर्ज होता त्याचं त्याने आपलं तपासणी केली आणि अपिलाने अपिलार्थी यांनी जप्त केलेल्या वाहनांची माहिती मागितल्याचे दिसून येते. सदरची माहिती अभिलेखावर उपलब्ध असून म्हणजे त्यांच्या रेकॉर्डलाच ती माहिती आहे आणि यांना विनामूल्य म्हणजे आता कुठली फी वगैरे त्यांनी काही लावलेली नाही आणि विनामूल्य पुरवण्यात यावी हा अपिलात निर्णय झाला. आणि सदरच्या निर्णयाने बाधित होत असल्यास म्हणजे समजा हे आता मी माहिती पाठवल्या, तुमच्या बगल्यानं अपील दिलं आहे, अपील क्रमांक होता एकशे सव्वीस दोन हजार चोवीसचं आणि मग त्याचा निकालानं पाठवला आणि त्याने असंही म्हणलेलं आहे, असं काय नाही जर हा तुम्हाला निकाल करता पास नसेल किंवा तुम्हाला काय अजून हे असेल तर तुम्ही राज्य माहिती आयुक्त, राज्य माहिती आयोग नाशिक खंडपीठ, पिकनॉक मॉल चौथा मजला, त्र्यंबक नाका सिग्नलजवळ नाशिक येथे तुम्ही पुन्हा दुसरं अपील करू शकता. त्याच्यामुळं जी माहिती आहे ती माहिती योग्य रीतीनं आपणाला मिळालेली आहे. म्हणजे जर तुम्ही कायद्यानं जर संघर्ष केला एखाद्या सार्वजनिक कामासाठी, जनहितासाठी ही आपण माहिती मागितलेली होती आणि ती माहिती आता त्यांनी दिली. आपण अपिलास हजर राहू शकलो नाही, काही त्याला कारणं होती न जाण्यासाठी सुद्धा, आणि पण त्यांनी अपिलाचं अपील हे आपल्या बगलनं झालेलं आहे, निकाल आपल्या बगलनं झालेला आहे आणि एकशे चौऱ्याऐंशी वाहनं ही जळगाव आर टी ओमध्ये ही जप्त केलेली आहेत आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आता ही त्यांची आकडेवारी तुम्हाला अजून अजून मी जाऊतो, असं काही नाही, हे अपिलाचंच हे आहे. आता बघा हे एकशे चौऱ्याऐंशी वाहनं जळगाव आर टी ओनं जप्त केलेली आहेत. आता त्याच्यात वर्गवारी आपण मागितलेली होती, एकशे चौऱ्याऐंशी वाहनं कुठली कुठली आहेत, तर ट्रक, जड वाहने, मध्यम हलकी वाहने एकशे नऊ, स्कूल स्कूल व्हॅन चार, टॅक्सी पाच, खाजगी बस सात, खाजगी प्रवासी वाहने सत्तावीस, ॲटोरिक्षा ह्या बत्तीस त्यांच्या ताब्यात आहेत. ताब्यात घेतलेल्या आहेत म्हणजे त्याच्या पुढं काहीतरी का निणंय काहीतरी होईल, शासन निणंय घेईल. तर आता आपण त्या अधिकाऱ्यांचा आभारच मानूया ना, की आपण हजर नसताना आपल्या बगलनच हा निणंय झालेले आहे. म्हणजे शासन दरबारात जी माहिती आहे ती कोणी जर कशासाठी मागितली योग्य कारणासाठी, ती काही त्यांना आपण काही सतवत होतो किंवा काय असा त्याचा आपणाला काय विषयच नाही. पण तसं आपणाला आता ही प्रत मिळालेली आहे. म्हणजे त्यांनी आता असे निकालाचे प्रत जनमाहिती अधिकारी तथा प्रभारी सहाय्यक प्राधिकार अधिकारी यांनाही उचित कारवाईसाठी दिलेले आहे. एस एस मानकर वरिष्ठ लिपिक खटला विभाग यांनी अपिलार्थी यांना हवी असलेली माहिती विनामूल्य पुरवावी, म्हणजे दिली नव्हती, परंतु ही आता आपणाला आता हे मोठे वाहनाची आकडेवारी तिथं मिळालेली आहे ना. तर हे आपणाला जळगाव आर टी ओला केलेलं अपील हे आपल्या बगलानं झालेलं आहे आणि त्यांनी योग्य माहिती दिलेली आहे. आणि ही माहिती एका डेटासाठी पाहिजे आहे. जर को आणि बऱ्याचशाच आर टी ओनी काय माहिती दिलेली नाही, समजा अंधेरी वगैरे ह्यांनी माहिती पाठवायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला अपील करून डबल डबल तुम्हाला रेकॉर्ड जम जमवून पुन्हा अपील करा, पुन्हा अपील करा. जी कार्यालयात माहिती आहे ती पाठवायची असते, ती कशाला तरी योग्य कारणासाठी लागत असेल. म्हणजे आम्ही जळगावला महाराष्ट्रात कुठेही पत्र पाठवतो, ती एखाद्या कामाचा काहीतरी उद्देश असतो लोकांना न्याय मिळवण्यासाठी, म्हणून ही मागितलेली होती. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि हा जळगाव अपील जळगाव आर टी ओचा अपिलाचा निकाल आपल्यासारख्यानंच लागलेला आहे, माहिती आलेली आहे, त्याबद्दल त्यांना बी आपण धन्यवाद देऊया. कारण मी काही कारणानं तिथं जाऊ शकलो नव्हतो. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, की जेणेकरून प्रॅक्टिकली आता कायदे काय आहेत, कसे आहेत आणि काय होतं ह्याची तुम्हाला चाहूल लागेल. तर हा व्हिडिओ प्रत्येक आर टी ओवाल्याने बी बघा आणि शेअर करा सगळ्या आर टी ओवाल्यांना, जाऊन द्या जळगाव आर टी ओला पोचून द्या हा व्हिडिओ, कळून द्या त्यांना बाबा माहिती ही योग्य मिळालेली आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.